फायदे आणि तोटे पाहूया. सुरुवात करूया आपण फायद्यांपासून. पहिला फायदा म्हणजे कमी खर्च, कॉस्ट एफिशियन्सी. सो तुम्हाला हार्डवेअर खरेदी करावं लागत नाही, तुम्हाला डेटा सेंटर उभं करावं लागत नाही. सो तो इन्फ्रास्ट्रक्चरचा जो खर्च असतो तो तुमचा वाचतो. स्केलेबिलिटी. सो जर तुमचा डेटा वाढला तर क्लाउड हे स्केलेबल असतं, ते आपोआप ऍडजस्ट करतं, त्यासाठी तुम्हाला फिजिकली काही विकत घ्यावं लागत नाही. सो स्केलेबल आहे. सो डेटा आणि तुमच्या डेटाच्या अनुसार ते तो मॅनेज करतो. त्याच्यानंतर ॲक्सेसिबिलिटी. तुम्ही क्लाउडवरचा डेटा कुठूनही कसाही इंटरनेटच्या द्वारे ॲक्सेस करू शकता. त्यानंतर डेटा बॅकअप आणि restore, data restoration. So mostly सर्व सर्व क्लाउड प्रोव्हायडर्स हे तुम्हाला डेटा बॅकअप देतात, डेटा रिकव्हरीचे ऑप्शन्स देतात. त्यामुळे तुम्हाला त्याची जर तुमच्या डेटाला काही झाला तर तुम्ही ते सहज रिकव्हर करू शकता. त्याशिवाय सिक्युरिटी. सो प्रत्येक क्लाउड प्रोव्हायडर हा सिक्युरिटी कॉम्प्लियन्स असतो, तो त्याची काळजी घेतो सुरक्षितेची. आता आपण क्लाउडचे तोटे पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचा तोटा आहे इंटरनेट अवेलेबिलिटी. तुम्हाला इंटरनेटची गरज असते. जर कोणताही डेटा तुम्हाला ॲक्सेस करायचा असेल तर इंटरनेट गरजेचं गरजेचं आहे. जोखीम, specially the privacy, data privacy हा एक इश्यू असू शकतो जर त्याचं ब्रीच झालं तर. त्यानंतर कंट्रोल, लिमिटेड कंट्रोल. सो हा जो डेटा आहे, हे जे सर्व्हर्स आहेत, जे क्लाउडवर आहेत, ते तुमच्या संस्थेच्या मार्फत मॅनेज केले जात नाही. त्यामुळे तुमची त्याबद्दल ॲक्सेस करायची किंवा त्या त्यावर काही लिमिटेशन असू शकतात. त्यानंतर हिडन कॉस्ट. जरी क्लाउड असं म्हटलं जातं की जसं वापरता तसं खर्च केला होतो तुमचा, पण त्यात खूप सारे हिडन कॉस्टही आहेत. आणि जर तुमचा डेटा वाढला तर तुमचा खर्च हा ऑन प्रिमाइसपेक्षा जास्त देखील होऊ शकतो. आणि शेवटचा तोटा म्हणजे डेटा मायग्रेशन. डेटा मायग्रेशन हे टीडीएस होऊ शकतं क्लाउडच्या क्लाउडमध्ये जर डेटा सेव्ह केला असेल तर. तर हे आहेत क्लाउडचे फायदे आणि तोटे.